नमस्कार, आज आपण बघणार आहे शिरोळ्याची किंवा दोडक्याची भाजी अगदी गावरान पद्धतीत कशी बनवतात, तर ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला दोडके घ्यायचे आहेत आणि त्यांच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि दोडक्यांच्या शिरा काढून झाल्यानंतर दोडक्यांच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. खूप छोट्या नाही, खूप मोठ्या नाही, या पद्धतीच्या इतक्या मापाच्या फोडी आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. दोडक्याची फोड शेवटपर्यंत कट न करता वरच्या साईडला चार भागामध्ये आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. आणि आता हे आपण पाण्यामध्ये ठेवूया किंवा धुवून साईडला ठेवायचं. तर इथे मसाला वाटेपर्यंत मी इथे पाण्यामध्ये या फोडी घालून ठेवणार आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे घ्यायचे आहे. खलबत्त्याची मुसळी किंवा जड काहीतरी घेऊन आणि हे कांदे आपल्याला थोडेसे फोडून घ्यायचे आहे. अगदी 2 भाग नाही करायचे, पण फोडून घ्यायचे आहे. तर इथे मी पलपटाने तुम्हाला फोडून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला हे कांदे फोडून घ्यायचे आहेत. तिथे गॅसवरती जाळी ठेवायची आहे. अशा प्रकारे जाळी मिळते मार्केटमध्ये, तर ही जाळी ठेवायची आहे आणि ह्या जाळीवरती ते कांदे ठेवून आपल्याला चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम किंवा कमी करायचा आहे. लो मीडियम गॅस करत दोन्ही बाजूनी हे कांदे आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. कांदे खरपूस असे चांगले भाजलेले आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर हे कांदे आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. याच जाळीवरती खोबऱ्याची अर्धी वाटी आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इथे खोबरं उलटपालट करून भाजून घ्यायचं. थोडासा खोबऱ्याच्या वाटीचा जाळ होतो तेल असल्यामुळे खोबऱ्याच्या वाटीमध्ये. अशी जर तुम्हाला खोबऱ्याची वाटी भाजायला नाही जमली तर खोबऱ्याच्या वाटीचे बारीक बारीक काप करायचे आणि ते कढईत किंवा तव्यावरती खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे खोबरं पण भाजलेलं आहे, हे थंड होऊन द्यायचं आणि याचे आपल्याला खोबऱ्याचे काप करून घ्यायचे. मसाल्यामधली मोठी विलायची, चक्रफूलमधला थोडासा तुकडा, त्यानंतर 4-5 मिऱ्या, 3-4 लवंग, दालचिनी, दगडफूल, जायपत्री, मसाल्यातला जिरा 1 चमचा, त्याचबरोबर खसखस 1 चमचा, 2 मोठे चमचे तीळ, 2 मोठे चमचे धने आणि 3 ते 4 चमचे शेंगदाणे. हे सर्व आपल्याला आता एका कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. हे सर्व खडे मसाले आपल्याला एका कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर साधारणतः आपल्याला हे मसाले सर्व भाजून घ्यायचे आहेत.
हे सर्व मसाले भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घ्यायचे आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे धने पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हलके हलके असे धने पण आपल्याला भाजून घ्यायचे. यानंतर शेंगदाणे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व एकत्र करून यासाठी भाजलं नाही कारण तीळ लवकर भाजतात, शेंगदाण्यांना थोडा टाईम लागतो, धन्यांना साधारणतः तिळांपेक्षा थोडा जास्त टाईम लागतो, म्हणून आपण हे सेपरेट सेपरेट करून भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व भाजलेले मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. अगोदर आपण जे खडे मसाले आहेत ते वाटून घेऊया. अशा प्रकारे ते वाटून झालेलं आहे. तर आता आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ते, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा, जे कांदे आपण भाजून घेतलेले आहे ते आणि खोबरं भाजून घेतलेले त्याचे काप करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर. तर हे सर्व आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचे काप यामध्ये घालून घेते, त्याचबरोबर अद्रक लसूण तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता आपण हे वाटून घेऊया. आता यामध्ये पाणी घालून आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे, सुक्का हा वाटला जाणार नाही. तर गरजेनुसार आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर इथे अद्रक कापून न टाकल्यामुळे तसंच राहिलेलं आहे. तर इथे अद्रक बारीक कट करून टाकायचं म्हणजे ते पटकन वाटल्या जाईल. तर अगदी बारीक असं हा मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे तयार झालेला आहे. तर हा मसाला आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि बाकीचा जो अजून थोडा मसाला बाकी आहे तो पण आता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे बारीक असं. आपण हा मसाला बारीक वाटून घेतोय तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आपण. तर इथे आपले मसाले वाटून झालेले आहे. आता गॅसवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घ्या. तर इथे मी 4 ते 5 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता, पण इथे मसाल्याची भाजी असल्यामुळे मी इथे तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालून घ्या आणि 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूण आपण तर वाटून घेतलेलं आहे, पण इथे थोडीशी फोडणी देताना अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. नाही टाकली तरी फार इतकं काही फरक पडत नाही, कारण आपण अद्रक लसूण वाटून टाकलेलं आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता चांगला फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जे मसाले वाटून घेतलेले आहेत ते मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
त्यानंतर इथे कढईमध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. त्यानंतर हा जो मसाला आहे अजून आपण 2 ठिकाणी वाटण केलेलं तो दुसरा मसाला पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन्ही एकत्र करून घातलं तरी काही हरकत नाही. आणि आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलावरती अगोदर शिजून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनटं हा मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. मसाला लागू नये खाली कढईला, त्यासाठी आपल्याला अधूनमधून हा मसाला हलवत राहायचा आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी मसाल्यावरती झाकण ठेवू, म्हणजे चांगल्या प्रकारे तेल सुटेल आणि मसाला पण चांगल्या प्रकारे शिजला जाईल. आता इथे ज्या दोडक्याच्या फोडी करून ठेवलेल्या आहेत त्या फोडी आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व दोडक्यांना मसाला चांगल्या प्रकारे लागला जाईल. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मसाला लागेपर्यंत आपल्याला हे दोडके थोडेसे 1-2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. तर अशा प्रकारे 1-1 2-2 मिनिटं करून झाकण ठेवून आणि वाफवून घ्या. 3 ते 4 मिनिटं ही भाजी आपण वाफवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला मंद गॅसवरती ही भाजी शिजून घ्यायची आहे झाकण ठेवून. झाकण ठेवून शिजून घेतल्यामुळे काय होतं, वरचा दोडक्याचा भाग जो कडक असतो तो लवकर नरम होतो आणि पटकन भाजी शिजली जाते. झाकण काढल्यानंतर दोडका चांगल्या प्रकारे शिजल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे इथे दोडका शिजलेला आहे. चेक करून बघायचा आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला काळ्या मसाल्यातली दोडक्याची भाजी? तयार आहे आता आपली दोडक्यातली रसा भाजी काळ्या मसाल्यातली. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये. Bye bye.